हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आज आपण बघतो इथं रेडीमेड पिठाचे डोसे, म्हणजे बाहेरून आणलेलं हे पीठ आहे. मी हे पीठ आणत नाही, एक वेळ मी आणलं होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये ना मला स्टॅपलरची पिन सापडली होती, त्यामुळे मी काही हे पीठ कधी आणत नाही. पण हे मिस्टरांनी त्यांना हवं होतं सकाळच्या नाश्त्याला, म्हणून ते येताना घेऊन आले होते. तर म्हटलं चला आपण याचाच रिव्ह्यू देऊया की कसं आहे हे पीठ. तर हे पन्नास की साठ रुपयाचं एक किलो पीठ आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी किंमत आहे. एका टोपामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. आता इडली बनवायची असेल तर पीठ घट्ट लागतं आणि डोसे बनवताना थोडंसं पातळ. आता तुम्ही बघू शकता इथं मी याच्यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा एकदा आपल्याला. नंतर मी ते एका बाजूला चटणी बनवायला घेतली होती. चटणी आपण नेहमी बनवतो तशीच बनवली होती. खोबरं, मिरची, परत डाळ त्याच्यामध्ये टाकलेली, पंढरपुरी डाळ, कोथिंबीर हे सगळं टाकून वाटून घेतलं. थोडंसं अद्रक टाकलेलं, दोन तीन लसणाच्या पाकळ्या. आता इथं पॅन गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये एक चमचा बॅटर टाकून घेतलं. तुम्ही बघू शकता हे काय होतं, कधी कधी याचे डोसे बनतात आणि कधी कधी कितीही प्रयत्न केला तरीसुद्धा ते काय बनत नाहीत. कधी पीठ आंबट असतं तर कधी त्याची चवच वेगळी लागते. कधी कधी जेव्हा पीठ फ्रेश असतं ना तेव्हाच डोसे चांगले बनतात. तरी तुम्ही बघू शकता एक दोन डोसे तुटलेले आहेत, पण नंतर अगदी व्यवस्थित आले डोसे. पण मी सहसा करून रेडीमेड पीठ आणतच नाही, मी नेहमी घरीच बनवत असते. आपली रेसिपीसुद्धा आहे, म्हणजेच मी याचा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही जर बघितलं नसेल पीठ कसं बनवायचं तर, तर नक्की जाऊन बघू शकता. तर असं हे साध्या सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळेत झाले माझे हे डोसे, कारण त्यांना सकाळी ऑफिसला जाताना हेच खावं होतं, म्हणजे खाऊन जायचं होतं. त्यांना चपाती भाजी वगैरे असं काहीच नको होतं, त्यामुळे ते येताना घेऊन आलेले, म्हणून मी बनवलं होतं. आणि मी चटणीसुद्धा नॉर्मलच बनवलेली आहे. आता तिला फोडणी दिलेली आहे. फोडणीमध्ये तेल, मोहरी, कढीपत्ता टाकून फोडणी केली. मस्त आपले डोसे तयार. तर कशी वाटली रेसिपी? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला मात्र विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.